मंडळी, आई कुठे काय करते ही मालिका स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. गेली 4-4.5 वर्ष ही मालिका प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे. या मालिकेतील सर्वच कलाकार घराघरात लोकप्रिय झाले आहेत. तर या मालिकेत झळकलेली अभिनेत्री अक्षया गुरवलाही मायाच्या भूमिकेत चांगलीच पसंती मिळाली होती. या मालिकेतून अक्षरा बाहेर पडली आहे. आता लवकरच ती एका नव्या मराठी चित्रपटात झळकणार आहे. तर आता ती डंका या चित्रपटात झळकणार आहे. या चित्रपटात तिने पम्मीची भूमिका साकारली आहे. हा चित्रपट 19 जुलैला रिलीज होणार आहे. तर रुद्र एंटरटेनमेंट स्टुडिओज आणि गणराज स्टुडिओज प्रस्तुत डंका हरिनामाचा हा चित्रपट 19 जुलैला चित्रपटगृहात दाखल होणार आहे. रवींद्र फड निर्मित या चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन श्रेयस जाधव यांनी केलं आहे. हा चित्रपट पांडुरंगाच्या निस्सीम भक्तीवर आधारित आहे. निर्माता रवींद्र फड हे स्वतः वारकरी संप्रदायातील असून विठुरायाच्या भक्तीपोटी त्याने हा चित्रपट विठुरायाला समर्पित केला आहे. तर डंका या चित्रपटात अक्षया व्यतिरिक्त सयाजी शिंदे, अनिकेत विश्वासराव, प्रियदर्शन जाधव, अविनाश नारकर, किरण गायकवाड, रसिका सुनील, निखिल चव्हाण, मयूर पवार, किरण भालेराव, कबीर दुस्सान सिंग, महेश जाधव अशी भली मोठी स्टारकास्ट पाहायला मिळणार आहे. तर डंका हरिनामाचा हा चित्रपट मराठी समेत हिंदी, तेलुगू, तमिळ आणि कन्नड या भाषेतसुद्धा 19 जुलैला प्रदर्शित होणार आहे. तर अक्षया गुरव हिला या नवीन चित्रपटासाठी मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.